खरच हे धक्कादायक आणि चीड येण्यासारखं सुद्धा हे इतका हा पवित्र जिल्हा असताना बीड जिल्हा चंपावती नगरी असताना इथे इतके आज्ञा आज्ञा चार, चार एक प्लॅनिंग म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही गुंडगिरीच्या हत्वसुडीच्या खंडगीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बोलतात असे दरोड्याचे हे गुन्हे त्यांच्या त्यांच्यावर असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं या राज्यानं कधी बघितलं नव्हतं काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली खूप वाईट आणि आजचं तर खूपच धक्कादायक की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं करा जर कट शिजवायला लागले सामूहिक कट करायला लागले संकटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्ट न आणि टोळ्या चालवून मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवा समोरही म्हणलो होतो की खंडणी मागणार आणि खुनातले ही एक आरोपी ते वेगळे नाहीये ह्या तीन टीम आहेत असं माझं मत खंडणी मागायला लावणार एक वेगळी टीम खून करायला लावलेली वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागा बसलेला काय ते एका जागर बसले ते आणि हो हे घडून आणतोय म्हणजे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारा पेक्षा हे सामूहिक कट घडून आणणारा आणि खून आणि खंडणी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार याच्यावरती तीनशे दोन होऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे तुम्ही कुठं सदस्य बनवाले आमका बनवाले आणखी मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतो खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस हे फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले यांचे शिड्या रेणं आवश्यक त्यांना पंच फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात त्यांनी शंभर टक्के फोन केलेले कुणी जरी फोन फेकून दिला त्यातल्या आरोपीने तो सापडत कस काय नाही सुद्धा कुनी। कुनी हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट जे आरोपी खंडणीतले आणि खोलातले पळून गेले याला सांभाळलं कुणी गाड्या कोणी पुरवल्या पैसा कोणी पुरवला हे कोण घर कोणी दिले हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं कारण हे लाभार्थी आहे कुणी चोऱ्या करायचे चोटे चाटे हे एकमेकाला देत असतील पैसे म्हणून ही लाभार्थी टोळी या ह्या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली त्यांच्या समाजाला सुद्धा डागला प्रत प्रतिष्ठा होती ना ह्या टोळीमुळे त्यांना टोळी ह्या टोळी वाईट वेळ खाली मान घालून त्यांच्यावरती आहे म्हणून ही तर गरजेचं मुख्यमंत्र्यांना तो करावा मात्र खंडारी प्रकरण केली होती त्यावेळे पोलीस अधिकारी सुद्धा काही दिसतात त्या व्हिडिओमध्ये जातात पोलीस अधिकारी सुद्धा दिसत आहेत आणि पाटील नावाचा पोलीस अधिकारी आहे कोणतरी ज्याला परत निलंबन करण्यात आलं मात्र हे धक्कादायक आहे की पोलीस अधिकारी त्यांना संरक्षण देत होते हे बघा एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबाने या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबाने राज्य सरकारच्या नशिबाने सुद्धा कि हे ज्यावेळेस कट शिजत होते ते फुटेच बाहेर आहे की खूप चांगली गोष्ट झाली आता मात्र कोणाला सोडता येणार नाही नसते अर्ज करत होते एवढा खून पाचवायसाठी अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं एकाची जामीन होता कामाने जर जामीन झाली ना खंड किंवा खुनातल्या आरोपीची देशमुख कुटुंबाला त्या जीवाला हे मर्डर करू शकते यांना सुटू देऊ नका आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला खून पण केला आणि खंडाने पण मागितल्या तरी आमचं कोणी वाकडं करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपडा साफ करणं गरजेचं आहे मुळा जाळा सकड उकडून टाका यांना ठेवू नका एका राज्य चालक नाही येत एक माणूस म्हणजे का राज्य चालतोय काय त्याच्यामुळे याच्यातलं कोणी सोडू लागतो कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आणि आम्ही तो वाट बघणार थोडी दिवस यातला एक आरोप सोडला राज्यात पण भले कसं अरे सरकार नाही त्यांच्या जाण्याचे टर्म एक त्यांना काही कळत नाही का आता मला एक सांगा वर तुम्ही म्हणताय कुठे सरमटका कोण आहे ते अटक झालेलं त्याला काय गरज आहे एवढं प्रॉपर्टी जितकी दोन चार कनिंग भरते बा पैसे याचा अर्थ ही प्रॉपर्टीच नाही शंभर टक्के नाही ही प्रॉपर्टी सरकार मधल्या मंत्र्याची जे याला सगळ्याला मुख्यमंत्र्याचं पाठबळ आहे का गृह विभाग त्यांच्याकडे सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटल त्या दिवशी सोडणार सध्या तरी वाटतय एसआयडी सीआयडी बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक न काम करते सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटत तुम्ही चार्जशीट मध्ये हे करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नाव घेत नाहीयेत आता एवढा पुरावा मिळाला ना आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे हा पुरावा सीआयडी असेल किंवा पोलीस असेल यांच्याकडे तो मिळालाय का नाही काय आणि तो थेट मीडिया समोर मिळाला असेल ना झोपले काय मागी आता तुम्ही म्हणल्या मग मीडियाकडे तपास देता का तुम्हाला समजा मग काय तुला मग अरे मग असत नाही तर काय तुम्हाला काय आता झोपले का ती इडी का कोणी ती पुढे अरे एवढी प्रॉपर्टी मग कळणार साडे साडेतारात पत्र येतरी मग यासाठी लावली आणि इतकी प्रॉपर्टी ॲक बदल माणूस कोटी म्हणलं की ती इकडे आणि त्याची कोटी प्रॉपर्टी सापडते कोटीनी इडी कुठे इडीने कथा कथा धुळ काढे बैठते आणि ज्याच्या त्याच्या नावाने प्रॉपर्टी ना त्यांना टाकलं पाहिजे नाही ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे तुमचे लेकर यांनी पैशाच्या माझा मस्तीवर गोरगरीबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर प्लॉट पैसे काही पाई मोठ दबाळ केले हे तुमच्यावर बेतल तिकडे त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणाला एक म्हणणं आहे या खंड खंडणीतल्या आणि खुनातले आरोपी एक एकही एक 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 सुट्टा कामाने तीनशे दोन लावा नंबर एकचा आरोपी त्यासारमाडा का कोणी त्याला करा कारण खून करणारा पेक्षा खंडणी मागणाऱ्या पेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हे चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे त्याला सोडू नका आणि ह्या टीमच्या नंतर मधल्या काळात जे फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केले शंभर टक्के फोमे केले त्यांनी ते सुद्धा मधी घ्या सहा रुपये शंभर टक्के टोळी मुठी नाही लाभार्थी टोळी ही मागत जेरबंद करा लवकर कारण मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती मराठी ते म्हणले एकही एक आरोपी सुटू देणार नाही जर का थोडी वेळ झाली याचा कॉल डिटेल नाही आले श्री आर नाही आले तो कोणी कोणी मोबाईल फेकून दिलाय सापडत नाही देऊ त्याला धोनं चांगलं या सगळ्या गोष्टी होणं गरजेचे ना तर स्वच्छपणानं सगळा व्हिडे समोर आला आणि याच्यातून जर तुम्ही आरोपीचं पाठराखण सरकार म्हणून करत असलं तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही कारण एक तर धनंजय मुंड्याची टोळी डुप्लिकेट काम करायची आरोपीच्या बाजूने मोर्चे काढते रास्ता रोख काढते गुन्हा नाही काही नाही काही नाही एकशे चाळीस लावू काही नाही आम्ही नुसतं एका पोरांनी आमच्या पोस्ट टाकली होती आठ महिन्यापूर्वी भूमी अकरा महिने मुंबईत जेल एक पोस्ट कमेंट केली फक्त माझ्याकडे काहीच नाही तर यासाठी चौकीस लावली माझी माझं काही सापडत नाही टाकला आणि आज जर हे मोर्चे काढते आरोपीची पाठराखण करते जातीवादी खराब होत मला कस का जातीवादी म्हणता तुम्ही कधी बोललो धनगर आला दलित मुस्लिम आला अठरा बघत जातीला बारा बोलता कोणाचं बंद खोल नाही त्याला सोडित नाही बघा टोळ्या काय सोडून देता काय लोक कापायला त्यांना बोलायचं नाही मला जातीवादी म्हणतात तुम्ही आरोपीच्या सोबत मोर्चा काढता ही कुठली पद्धती ही आता नवीन रूड पडली आता इथून कुठं बघा असं होणार आहे आता आरोपीने काय केलं का बहुतेक आमच्यात बी असतेच ना मला माहित नाही पण असते आतापर्यंत एखादा खून करणार आला असं मारामाऱ्या करणार बाजूने लोक उभारले कोणत्या जातीची कुणीच न राहिलं एक्के जातीचे लोक त्यांच्या बाजून उभा राहिले पहिले घडले राज्यात की धनंजय मुंडे आरोपी कोण उभा राहतील आता पायंडे असे पडणार आहेत आपण आपल्या जातीचे मूर्ती सुरू होणार आहेत आरोपी बाजू सोडून द्या म्हणून त्यांनी काहीच नाही केलं मला काय रूढ पाडायलाय संविधानाच्या पदावर बसतो कुणाला बोलायला होतो माझ्या विरोधात विरोधात आपल्या लागलं ना अ कोकणत करत असतो आपण पाहिजे न्याय अगोदर मिळाला तर मी असं त्यांचं वक्तव्य कसं पाहता अगोदर देशमुख कुठून मला न्याय मिळाला पाहिजे मी तर त्यांच्या भेट घ्यायला जाईलच अगोदर न्याय न्यायमुख मला होणार वालणारे कारण अगोदर मलाही कळालं होतं जा आपण त्यांच्यावर बोलवतो नाही त्यांना त्यांच्या काही लोकांना स्तुती करायला गेलं खरं बोलायला गेलं म्हणजे करू नको वाईट बोलायला गेले जमत नाही आपण काही करायला गेलं की त्याला दिसतो काही करू जा पण त्यांचं काही इंटरफेर दिसत नाही पण याच्यात म्हणजे त्याच्यामुळं बळत कोणाला कशाही प्रकरणात ओढू नये या मताचा मी असतो काय झालं जुन्या सगळे पालकमंत्री झाले त्याला काय आपल्याला काय लस तस जातीवाद फक्त आपल्या करायचा करायचं कोणी पालकमंत्री व्हा मुख्यमंत्री व्हा पंतप्रधान व्हा डोनाल्ड ट्रम्प कडे जा आपल्या अडचण नाही दिसत आपल्या जर तीर्थ मेल्या दिसलं गाठ आपल्या सगळं आपण आपण खुनशी माणूस नाही किंवा हट्टी नाही हेच करायचं माझी बातम त्याला मिळालं जेणे करायचं राजकारणाचा विषय तो माझा नाही माझा विषय संतोष भाई यांना न्याय देणं आणि या मॅटर मध्ये त्यांनी काही चप्प केलेली नाहीये असं सरळ सरळ एक दिसत त्यामुळे बळच बोलायचं कारण बी नाही थँक्यू नोकोष आम्ही आमरण उपोषण आरक्षणासाठी करणार आहे माझ्या गोरगरीब करोड लेकरांचा न्याय तिथे आता भारतात ऍडमिशन आहेत त्यामुळे लेकरांना आरक्षण मिळून मिळवण्याची जबाबदारी आणि ते मिळवण्यासाठी आम्ही लढणार आहे मुख्यमंत्र्यांनी पंचवीस जानेवारी पर्यंत आरक्षण द्यावं असता आम्ही अमरण उपोषणाला बसणार आहे सामूहिक सामूहिकच होत आणि हाही पण आता फक्त एक शब्द बदलेला आहे ज्याला बसायचं त्याला मनाने बसाय जोर जबरदस्ती कोणाला नाही घरच्यांचा जर पोषणाला बसायचा विरोध असल तर कोणीही बसायचं नाही घरच्या विरोध आणि काय केलं भूक लागली खरं कारण म्हणजे त्याच्यामुळे आम्ही सामूहिक थोडं मला भूक लागत तेव्हा दुसरं काही सांगा तुम्ही पण ते मला दमत नाही निघायला त्याच्यामुळे ज्याच्या त्याच्या मनावर ठेवले मी खंबीर लढाय येऊन बी बसले ति जर तर मी उपोषण बी करणार लढणार बी आणि मिळून पडल्या पंकजा देशमुख धक्कादायकपणे आणि हे येण्यासारखं सुद्धा हे इतका हा पवित्र जिल्हा असताना बीड जिल्हा चंपावती नगरी असताना इथे इतके प्लॅनिंग न म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्यात नाही गुंडगिरीच्या तिरुसरीच्या खंडणीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बघतात असे दरोड्याचे हे कोणी खरंच हे धक्कादायकपणे आणि चिड येण्यासारखं सुद्धा